नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत एका गंभीर विषयावरती बोलणार आहे. बेळगावमध्ये अल्पवयीन मुलांमध्ये वाढती गुन्हेगारी हा खूप महत्त्वाचा विषय बनला आहे असं नाही वाटत का आपल्याला? अल्पवयीन मुलाने अल्पवयीन मुलीवर केलेला लैंगिक अत्याचार, क्षुल्लक कारणावरून अल्पवयीन मुलांनी केलेला जीवघेणा हल्ला, कोवळ्या वयातल्या मुलांनी केलेले चोरीचे प्रकार, घरफोडीचे प्रकार, अल्पवयीन मुलांमध्ये अंमली पदार्थाचे सेवन करण्याची वाढती वृत्ती यासारखे अनेक गुन्हेगारी प्रवृत्तीच्या गोष्टी आज बेळगावमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि हे सगळं 16-17 वर्षापासून ते 20-22 वर्षाच्या मुलांमध्ये वाढल्याने समाजामध्ये ही चिंतेची गोष्ट निर्माण झालेली आहे. पण या सर्व प्रकाराला जबाबदार कोण यासाठी आता विचार करण्याची वेळ येऊन ठेपली आहे. प्रशासनाची निष्क्रियता याला जबाबदार आहे का? पालकांचा बेजबाबदारपणा किंवा दुर्लक्षपणा याला जबाबदार आहे का? मुलांमध्ये होणारी चुकीची संगत याला जबाबदार आहे का? लहान वयात मुलांचं शिक्षणाकडे झालेलं दुर्लक्ष याला जबाबदार आहे का? यासारखे अनेक प्रश्न आज उपस्थित झालेले आहेत. या अल्पवयीन मुलांना कायद्याचा धाक उरला नाही असे अनेकांचे मत आहे. बेळगावमध्ये नुकतंच नवीन पोलीस आयुक्तांची बदली झालेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात यासारखी गुन्हेगारी प्रवृत्ती बेळगावमध्ये कमी होईल का याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. पण या सर्वाला फक्त प्रशासन जबाबदार आहे का? पालकांची जबाबदारी काहीच नाही का? पालकांनी सुद्धा आपली मुले काय करत आहेत, कुणाच्या संगतीत आहेत, रात्री उशिरापर्यंत कुठे जात आहेत याकडे लक्ष देणे तितकेच महत्त्वाचे आहे. अल्पवयीन मुलांमध्ये वाढणारी व्यसनाधीनता याकडे सुद्धा पालकांनी लक्ष देणे गरजेचं आहे. अल्पवयीन मुलांमध्ये अंमली पदार्थाचे सेवन करणं हे आता मोठ्या प्रमाणात निदर्शनास येऊ लागले आहे. याकडे सुद्धा प्रशासन आणि पालकांचे लक्ष असणे आवश्यक आहे. कारण हीच व्यसनाधीनता या मुलांना चुकीच्या मार्गाने पैसे कमवण्याकडे नेली जाते आणि त्यामुळेच अल्पवयीन मुलांमध्ये चोरी, घरफोडी, चेन स्नॅचिंग यासारखे प्रकार मोठ्या प्रमाणात दिसून येत आहेत. याच व्यसनाधीनतेमुळे मुलांमध्ये चुकीचा आत्मविश्वास निर्माण होऊन त्यांच्यातील संवेदनशीलता आणि सहनशीलता सुद्धा कमी झाल्याचे दिसून येत आहे. आणि त्यामुळेच लहानसहान कारणावरून ही अल्पवयीन मुले हाणामारी करणे, एकमेकांवरती जीवघेणे हल्ले करणे यासारखे गंभीर गुन्हे करत आहे. गेल्या काही दिवसात बेळगावमध्ये यासारख्या अनेक अप्रिय घटना घडल्या त्या निदर्शनास आल्या आहे. त्यामुळेच आता वेळ आलेली आहे प्रशासन आणि पालकांनी या सर्वांकडे गांभीर्याने लक्ष देण्याची. मुलांचे शिक्षणाकडे होणारे दुर्लक्ष हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा यासाठी मानला जाऊ शकतो. शिक्षणाकडे होणारे दुर्लक्ष याला फक्त मुलेच जबाबदार आहेत असं वाटत नाही. याला सरकार आणि शैक्षणिक संस्था सुद्धा तितक्याच जबाबदार आहेत. शिक्षणासाठीचा अवाढव्य खर्च हा सामान्य माणसाच्या आवाक्याबाहेर जात आहे. त्यामुळे हे देखील एक कारण असू शकते की ज्यामुळे मुले शिक्षणापासून दूर जात आहेत. या सगळ्या गोष्टी समाजाने, पालकांनी आणि खास करून सरकारने विचार करणे अत्यंत आवश्यक आहे. कारण शांत असणाऱ्या बेळगावमध्ये अल्पवयीन मुलांमध्ये वाढणारी ही गुन्हेगारी बेळगावसाठी धोक्याची घंटा आहे असे वाटते.
यामुळे बेळगावच्या प्रतिमेला सुद्धा तडा जात आहे. बेधडक बेळगावच्या माध्यमातून यावर आम्ही आवाज उठवत आहोत. आपल्याला काय वाटतं याबद्दल तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि येणाऱ्या काळात यासारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी बेधडक बेळगाव पेज फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.